कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभेचे दहा तर लोकसभेचे दोन मतदारसंघ आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात चंदगड, राधानगरी, कागल, दक्षिण कोल्हापूर, उत्तर कोल्हापूर व करवीर अशा एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून एकोणीसशे बावन्नपासून आजपर्यंत कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार बाळासाहेब खर्डेकर हे कोल्हापूर सर्वसाधारण लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच काँग्रेसचे कृष्णाजी लक्ष्मण मोरे हे कोल्हापूर राखीव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे भाऊसाहेब रावसाहेब महागावकर हे कोल्हापूर सर्वसाधारण लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनचे शंकरराव खंडेराव दिघे हे कोल्हापूर राखीव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे बासष्टच्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे विश्वनाथ तुकाराम पाटील हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शंकरराव माने हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे राजाराम दादासाहेब निंबाळकर हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे दाजीबा बळवंतराव देसाई हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उदयसिंगराव गायकवाड हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उदयसिंगराव गायकवाड हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उदयसिंगराव गायकवाड हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उदयसिंगराव गायकवाड हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उदयसिंगराव गायकवाड हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सदाशिवराव मंडलिक हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदाशिवराव मंडलिक हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदाशिवराव मंडलिक हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार सदाशिवराव मंडलिक हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते.
दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धनंजय भीमराव महाडिक हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे संजय सदाशिवराव मंडलिक हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.